नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सतरा सप्टेंबर, वार मंगळवार. तर तुम्हाला धुळेचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय. तर आजच्या बाजारात जर आपल्याला गावरान गाई पाहायला भेटल्या तर बरेच मित्रांच्या कमीच येत आहे की गावरान गाईसाठी. जर गावरान गाई पाहायला भेटल्या तर त्या गावरान गाई पण तुम्हाला दाखवणार आहे. शेतकरी प्लस व्यापाऱ्यांच्या पण आपण तुम्हाला गाई दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार बघू शकता तुम्ही. आपली गाई
हा,
कधी झाली?
एक महिना झालेला आहे.
एक महिना झालेला आहे का? कोण गावची आपण?
नंदाड बोरकून नंदाड.
बोरपूर नंदाड. तर मित्रांनो एक महिना झालेला आहे. दूध किती येईल?
हा, दोन्ही टायमाचं बारा आहे, सहा सहा आहे.
किती दूध आहे? दोघं सहा सहा लिटर दूध आहे का?
हा, सहा सहा आहे.
तर मित्रांनो दोघं टायमाचं बारा लिटर आहे. आणि किती जाप्याची?
ही आता तिसऱ्या चौथ्या झाप्याची.
चौथ्यामध्ये आहे का?
हा, शेतकरीच.
बरं बरं. शेतकरी ना आपण? नंबर आहे का तुमचा?
मग सत्त्याण्णव चौसष्ट सदुसष्ट अठ्ठेचाळीस एकोणवीस.
बोला बरं. बरं बरं. इथं किती मागितली बाजारमध्ये?
बाजारात मागतायत तीस एकतीस बत्तीस चाळीस लोकांना अपेक्षा आहे.
आपल्याला किती द्यायची? चाळीस पर्यंत अपेक्षा आहे.
हो,
तीस एकतीस पर्यंत मागताय. तर मित्रांनो तीस एकतीस हजारला मागताय. बारा लिटर दूध आहे, सहा सहा लिटर. चाळीस पर्यंत अपेक्षा आहे त्यांची. जर कोणाला घ्यायची असेल तर नंबर दिलेला आहे, तर भाऊशी संपर्क करा. काय दिलं तिने?
गोरा.
गोरा आहे का? बरं. तर मित्रांनो वासरू पण बघू शकता तुम्ही, फक्त एक महिन्याची. चालेल दादा.
हो,
का पारोडी काही बच्चा वारलेला आहे का?
हा, नाही, गाभण आहे, तोलवर आहे.
हां, तोलावरची आहे का?
हां,
तर मित्रांनो तोलावरची आहे. किती किंमत आहे गायची? किंमत किती?
सत्तर.
सत्तर हजार. कोण गावची आपण?
जोडगे.
जोड घ्यायची आहे का? जनल्यावर किती दूध देते?
सहा लिटर.
एका टायमाला सहा लिटर देते, दोघं टायमाचं बारा लिटर दूध. बरं, नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
पंच्याण्णव.
बहात्तर एकोणपन्नास पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर बावीस.
बहात्तर एकोणपन्नास पंच्याहत्तर अठ्ठ्याहत्तर. इथं बाजारमध्ये मागितली का हिला? चालू आलेली आहे का?
चालू झाली.
कोणी मागितली नाही का अजून? बरं. कितीपर्यंत अपेक्षा आहे आपली?
ते मालक आहे.
पंचावन्नपर्यंत अपेक्षा आहे का? बरं बरं. तर मित्रांनो पंचावन्नपर्यंत शेतकरीची अपेक्षा आहे. जर कोणाला काही खरेदी करायची असेल तर नंबर दिलेला आहे, तर भाऊंशी संपर्क करू शकता तुम्ही. चालेल.
तर मित्रांनो, पूर्ण तुम्हाला आपण बाजार दाखवणार आहे. काका, किती किंमत आहे गायची?
पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये का? तर मित्रांनो, पस्तीस हजार रुपये. कोण गावचे आपण?
चांदणी खुरं.
हां, बरं.
चांदणी खुरं.
किती महिने झाले जणायला?
दोन महिने.
दोन महिने का? आता किती दूध आहे तिला?
हां,
दूध किती आहे आता तिला?
तर दहा सांगायचे आहे, नऊ.
नऊ लिटर आहे का? तर मित्रांनो, नऊ लिटर दूध आहे तिला फिक्स. दहा लिटर सांगायचे आहे, पण नऊ फिक्स दूध आहे तिला.
इकडे इकडे आई साईड, आई साईडला, आई साईडला.
मोबाईल नंबर आहे का काका तुमचा?
मोबाईल नंबर आहे.
बोला बरं.
सत्त्याण्णव तीस अठ्ठावीस सदुसष्ट तेहतीस.
चालेल चालेल.
इकडे जाऊ, ती साईड सोड, इकडची साईड जाऊ.
अरे वा, किती दिवस झाले भाऊ जणायला?
तिसरा दिवस आहे आज मित्रा.
आज तिसरा दिवस आहे का?
हा, हिची आपलं पासष्ट हजार रुपये.
काय म्हणता किंमत वगैरे?
सा- हा, आठ आठ लिटर आपलं च- दूध आता तुला.
पासष्ट हजार रुपये. आठ आठ लिटर दूध आहे का?
कच्चं अं, कच्चं दूध, पोटाखाली वासरेचे.
कच्चं आहे का? आठ आठ लिटर आहे का? बरं बरं बरं.
कम अधिक होऊन जाईल.
तर व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. अं, किती जाब्याची?
ही तिसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये आता.
तिसऱ्यामध्ये आहे का? एकच आहे का आज आपल्याकडं?
नाही, घरी दोन दोन आहेत आणखी.
दोन अजून घरी आहेत.
हा, दोन आहेत घरी.
बाजारात एक आणली फक्त आपण.
हा, बाजार.
नंबर सांगा बा तुमचा.
Double eight three double zero five six zero three nine.
नाव तुमचं?
Shivaji Jadhav, Tikhi, Dhule Tikhi.
तिकीची आहे का? धुळे तिकीची का? चालेल चालेल. तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, इथं तुम्हाला आता पुढं व्यापाऱ्यांच्या काही पाहायला भेटणार आहे, त्यामधून आपण त्या पण तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला इकडं व्यापारी प्लस शेतकरी पाहायला भेटतील काही. इकडं पण काही आहे. आता काही मित्रांनो खाली काही आहे.
किती किंमत आहे बाबा गायची?
त्याचे पंचेचाळीस हजार.
हां, पंचेचाळीस आहे का?
पंचेचाळीस.
तर मित्रांनो तोलावर आहे, पंचेचाळीस हजार रुपये किंमत आहे. गावाने ना, बरोबर. कोण गावचे बाबा?
वर
वरखेडी का? हे वरखेडी का? नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
अठ्ठ्याण्णव साठ चौतीस झिरो दोन त्र्याऐंशी.
अरे इथं मागितलं का कोणी? इथं इथे मागितलं का बाजारमध्ये?
मग मागितलं ना.
कितीला मागताय?
वीस ते पंचवीस हजार रुपये सांगतो.
असं आहे का? आपल्या अपेक्षा कितीपर्यंत आहे? आपल्या अपेक्षा किती आहे?
अजून दोन गावड्या आहेत.
नाही, अपेक्षा कितीपर्यंत आपल्याला किती द्यायची? किती द्यायची?
आम्हाला पस्तीस एक पर्यंत.
पस्तीस पर्यंत द्यायची का? बरोबर. तर मित्रांनो त्यांना पस्तीस हजारला द्यायची. गाय वगैरे बघू शकता तुम्ही. बरं, चालेल चालेल. इथं घेतली का? <laughs> कितीला घेतली?
चाळीस शंभर.
चाळीस हजार शंभरला घेतली का?
शंभर
बरोबर. कोण गावचे होते तुम्ही?
दिघावे.
हां, चालेल चालेल. तर मित्रांनो या अगोदर ते व्यापारीकडे गिरगाय घेत होते, पण परत इथं आले ते आणि शेतकऱ्यांकडून गाय घेतलेली आहे चाळीस हजार शंभरला. पैसे मोजणे चालू आहे. तर बाजार वगैरे बघू शकता मित्रांनो तुम्ही. फक्त एवढ्या पट्ट्यामध्ये बाजार आहे. आता काही आपण कसं व्यापाऱ्यांच्या पण गाई आहे तर थोड्या महाग असतात, आपण त्या तुम्हाला दाखवलेल्या नाही. आणि आपल्या धुळे जिल्ह्यातील मित्रांनो ब बरेच शेतकरी सर्व आपल्या पंचवीस तीस हजार रेंजच्या गाई घेतात मित्रांनो जास्त करून. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलची नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढ्या बाजारामध्ये जेवढ्या जर्सी गा गावरान गाय मिक्स होत्या त्या आपण तुम्हाला दाखवलेल्या आहे.